देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज देशाचं बजेट सादर केलेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने कर प्रणालीमध्ये काही बदल झालेले आहेत ते जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत आता आहेत C A doctor Dilip Satbhai sir. त्यांच्याकडून जाणून घेणार आहे काय आहे नवीन कर प्रणालीतले बारकावे, काय बदल आहेत आणि ते जनसामान्य माणसाच्या रोजच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत आहेत. सर, स्वागत आहे तुमचं लेट्सअपमध्ये. आज जे बजेट सादर झालं आहे आणि त्यामध्ये नवीन कर प्रणालीच्या संदर्भात काही नवीन अटी शर्ती आलेल्या आहेत, काय आहेत त्या?
अतिशय महत्त्वाचं बजेट आज मध्यमवर्गीयाच्या दृष्टीने सादर करण्यात आलं आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे मध्यमवर्गीयांना एक मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा केंद्र सरकारनं देणं गरजेचं होतं, कारण गेल्या दोन वर्षामध्ये किंवा तीन वर्षामध्ये मध्यमवर्गीयांनी नुसताच केंद्र सरकारला मतं देऊन सपोर्ट केला असं नाही आहे, तर ओव्हरऑल त्यांचा जो सपोर्ट केंद्र सरकारला आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि गेल्या दोन तीन वर्षात असं जाणवलं आहे की या मध्यमवर्गीयाला आर्थिक विचंबना किंवा कुचंबणा मोठ्या प्रमाणात होत आहे आणि त्यामुळं त्यांची मोठ्या प्रमाणामधची जी काही गुंतवणूक होती ही मोठ्या प्रमाणात गुंतवणूक कमी झाली. परिणामी देशाचा जी डी पी देखील त्या प्रमाणात कमी झाला आहे. आणि हे महत्त्वाची डेफिशियन्सी ओळखून आज केंद्रीय अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांनी मध्यमवर्गीयांना प्राप्तिकर कायद्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल करून मोठा दिलासा दिला आहे, हे सांगायला आता कोणा तज्ज्ञ माणसाची गरज नाही. एकंदर दोन तीन महत्त्वाचे बदल या संदर्भात करण्यात आले आहेत आणि तो पहिला बदल जो आहे तो नवी करप्रणालीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये टॅक्स रिबेटची रक्कम वाढवून, आता यामध्ये जुनी करप्रणाली आणि नवीन करप्रणाली अशा दोन करप्रणाली सध्या आपल्या प्राप्तिकर कायद्यात प्रचलित आहेत, परंतु जुन्या करप्रणालीमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल आत्तापर्यंत या कायद्यामध्ये किंवा या अंदाजपत्रकामध्ये झालेला नाही. जो बदल झालेला आहे तो फक्त नवीन करप्रणाली संदर्भात झाला आहे. आपल्याला कल्पना असेल की जुन्या करप्रणालीमध्ये अडीच लाख रुपयापर्यंत तर नवीन करप्रणालीमध्ये सात लाख रुपयापर्यंत कोणताही कर द्यावा लागत नव्हता. अडीच लाख रुपये बेसिक लिमिट आहे, तशी तीन लाख रुपये नवीन करप्रणालीमध्ये लिमिट आहे आणि पाच लाख आणि सात लाख रुपयापर्यंत जुन्या आणि नव करप्रणालीमध्ये टॅक्स रिबेटद्वारे वजावट देऊन कोणताही कर द्यावा लागत नाही. आता ही जी सात लाख रुपयाची जी लिमिट आहे ही सात लाख रुपयाची लिमिट चालू अंदाजपत्रकामध्ये बारा लाख रुपयापर्यंत वाढवण्यात आली आहे. त्यामुळे हां म्हणजे हा मोठ्या प्रमाणात दिलासा आहे आणि यासाठी आपल्याला करदाते दोन विभागामध्ये विभागावे लागतील.
म्हणजे हा दिलासा आहे.
पहिले करदाते ज्यांचं उत्पन्न बारा लाख रुपयापर्यंत आहे आणि दुसरे करदाते ज्यांचं उत्पन्न बारा लाखापेक्षा अधिक आहे. ज्या करदात्यांचं उत्पन्न बारा लाख रुपयापर्यंत आहे त्यांना कोणताही कर द्यावा लागणार नाही. याचा अर्थ त्यांना टॅक्स द्यायला लागत असं नाही आहे, त्यांना शंभर टक्के टॅक्स रिबेट मिळणार आहे आणि त्यांचं उत्पन्न पूर्णतः इन्कम टॅक्स ब्रॅकेटच्या बाहेर जाणार आहे. परंतु ज्यांचं उत्पन्न बारा लाख रुपयापेक्षा अधिक आहे त्यांना मात्र पहिल्या चार लाख रुपयापासून कर द्यावा लागणार आहे. हे एक नवीन वस्तुस्थिती सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. नॉर्मली अशा अर्थमंत्र्यांच्या भाषणानंतर अनेक लोकांचे प्रश्न आले की बा आम्हाला आता बारा लाख रुपयाचं उत्पन्न करमुक्त झालं. तसं नाही आहे. बारा लाख रुपयापर्यंत फक्त टॅक्स रिबेट मिळणार आहे आणि बारा लाख रुपयावरचे जे उत्पन्न असणारे जे लोकं आहेत त्या लोकांना चार लाख रुपयापासून त्यांना कर भरावा लागणार आहे. त्यामुळं हा एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या की बारा लाख रुपयावाला जे आहेत त्यांना पूर्णतः करमुक्ती आहे, पण बारा लाख रुपयापेक्षा जर जास्त उत्पन्न झालं तर त्यांना चार लाख रुपयापासून त्यांना कर द्यावा लागणार आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा. आता याच्यात पुन्हा करदाते दोन विभागात आपल्याला किंवा तीन विभागात विभागले पाहिजे. पहिला एक सामान्य करदाता, दुसरा वेतन घेणारा करदाता आणि तिसरा प्रोफेशनल करदाता, ज्याला आपण चार्टर्ड अकाउंटंट, डॉक्टर, वकील, क इंजिनियर, क मॅनेजमेंट कन्सल्टंट किंवा कॉम्प्युटर एक्सपर्ट असं आपण त्यांना म्हणतो. तर जो सामान्य करदाता आहे त्याच्यासाठी लिमिट बारा लाख रुपयाची आहे, त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये कर द्यावा लागणार नाही. जर वेतनवाला जी व्यक्ती असेल तर त्याला ॲडिशनल पंच्याहत्तर हजार रुपयाचं स्टँडर्ड डिडक्शन मिळणार आहे आणि त्यामुळं पावणे तेरा लाख रुपयापर्यंत उत्पन्न जरी असलं तरी त्यांना कोणताही कर द्यावा लागणार नाही. आणि जे प्रोफेशनल्स आहेत, सी ए, डॉक्टर, वकील, इंजिनियर, यांना फॉर्टी फोर ए डी हा जो सेक्शन आहे त्याच्या अंतर्गत पन्नास लाख रुपये पन्नास टक्के डिडक्शन अगोदरच मिळतं आहे. त्यामुळं त्यांचं उत्पन्न जरी ग्रॉस इन्कम चोवीस लाख रुपयापर्यंत गेलं तरी त्यांना कोणताही कर द्यावा लागणार नाही. म्हणजे आता तीन प्रकारचे करदाते जात आहेत, एक प्रोफेशनल कॅटेगरी, एक सॅलरीड कॅटेगरी आणि तिसरे तुमचे सामान्य करदाते. यांना या तीन विभागात विभागल्यानंतर सध्याची करश्रेणी जी आहे ही याप्रमाणे लागू शकणार आहे. आता याच्यात तुम्ही प्रश्न विचाराल किंवा गेल्या वर्षी माझं बारा लाख रुपयाचं उत्पन्न होतं, चालू वर्षी मला बारा लाख रुपयाचं उत्पन्न मिळालं आहे, मला काय फायदा झाला? तर गेल्या वर्षी जर त्यांना बारा लाख रुपये टॅक्स जो द्यायला लागला होता तो साधारणतः ऐंशी हजार रुपये टॅक्स यावर्षी तुम्हाला द्यावा लागणार नाही. तीच गोष्ट पुढल्या अठरा लाख रुपयाच्या इन्क उत्पन्नवाली आहे, त्यांना पूर्वी सत्तर हजार रुपये जो जास्त टॅक्स द्यावा लागत होता तो सत्तर हजार रुपयाचा टॅक्स त्यांचं यंदाच्या वर्षी वाचणार आहे. जर पंचवीस लाख रुपयाचं उत्पन्न असेल तर एक लाख दहा हजार रुपयाचा यांचा फायदा होणार आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर केंद्रीय अर्थसंकल्पानं प्रत्येक मध्यमवर्गीयाच्या घटकाला केंद्रित करून कुठल्याही प्रकारे प्रत्येकाला काहीतरी रिलीफ मिळेल याची यामध्ये व्यवस्था केली आहे. आणि म्हणूनच अर्थमंत्र्यांना शंभरापैकी शंभर गुण या बाबतीत द्यायला पाहिजे हे मात्र निश्चितपणे आपल्याला यामध्ये सांगता येईल. आणि या दृष्टीने चालू वर्षीचं बजेट हे मध्यमवर्गीयांना केंद्रित करून दाखल केलेले आहे, सादर केले आहे, एवढं म्हणायला मात्र मला नेहमीच आनंद वाटेल. हा पहिला मुद्दा, पहिला बदल या केंद्रीय अर्थसंकल्पात केंद्र सरकारने केला आहे.
ज्येष्ठ नागरिकांच्या टी डी एस संदर्भात पण काही निर्णय घेण्यात आले, ते काय आहेत आणि इतर कुठले निर्णय आहेत?
ज्येष्ठ नागरिक जे आहेत हे मोस्ट निग्लेक्टेड लोकं आत्तापर्यंत मानले गेलेले होते आणि गेल्या दोन बजेटमध्येच फक्त त्यांचा पुनर्विचार करण्यात आला होता. यंदाच्या वर्षी देखील टी डी एसच्या संदर्भात मोठा बदल करण्यात आलेला असून जे पन्नास हजार रुपयापर्यंत जे टी डी एस कापला जात होता, पन्नास हजाराच्या वरचं इन्कम झालं तर आता ते चालू वर्षीपासनं एक लाख रुपयाच्या वर जर उत्पन्न गेलं तर त्यांना त्यामध्ये टी डी एस द्यावा लागणार आहे. या संदर्भात ज्येष्ठ नागरिकांच्या मोठ्या विवंचना होत्या, कारण प्रत्यक्षात ज्येष्ठ नागरिकांना फक्त त्यांच्या व्याजाच्या उत्पन्नावर किंवा त्यांचा जो